आपण सर्वजण आज आपले सर्व मोलाचे विचार मांडले या संस्थेचे उभारणीला हातभार लावणारे आदरणीय गुरुजी आणि नाना असतील त्यांनी देखील विचार मांडले आणि आता नवीन पिढीत काम करणारे सर असतील सचिन पाटील साहेब असतील व सर्वच लोकांनी देखील दे आपले विचार मांडले एकंदरीत सर्व लोकांचे विचार ऐकतात की आपल्या सर्वांच असं मत दिसतं की बाबा ही संस्था आपली आहे आणि आपल्या हक्काचीच राहिली पाहिजे कारण ही संस्था भाड्याने देऊया किंवा भाड्याने द्यायला आपण समर्थन करूया असा विचार काय यामध्ये एकाने मांडला नाही त्यामुळे आपण आता सर्वजण एकाच विचाराचे झाले आहोत किंवा आपल्या मनातला एकच विचार एक आहे की बाबा ही संस्था सभासदांची आपल्या हक्काची मालकीची आहे आणि आपल्याच मालकीची राहावी असंच आपल्या सगळ्याचं मत आहे त्याबद्दल आता मी सर्वप्रथमच ठराव मांडतो की जेणेकरून जो उद्या आपल्याला सर्वांनी हात उंचावून वुंच की या ठरावाला आपण मंजूर आणि नामंजूर जे असेल ते आपलं तेच आहे विषय मांडणार आहे दोन ठराव मांडणार आहे की बाबा पहिल्यांदा सरकारी शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना करा हा बाळेत द्यायचा का तुमचं जे मत असेल तुम्ही हात असून सांगा म्हणजे आता हा संस्था बाळेत द्यायची नाही यासाठी तर आपलं एक मत आहे आता जर द्यायचं नाही तर फक्त आपण इथं हा तुमचा उन भागणार नाही त्यासाठी भाडे तत्वावर देण्यास आपल्या सर्वांची सर्वांनी एकजूट होऊन विरोध करण्याची तयारी आहे का अगदी जोरात विरोध करायची तयारी आहे का अगदी प्राणांतिक लढाई लढाई तुमची तयारी आहे का कारखान्याचं गेट वर जाऊन बंद करण्याची तुमची तयारी आहे का चेअरमॅनच्या दारात जाऊन त्याला आरवायची तयारी आहे का तुमच्या हक्काचा कारखाना तुमच्या ठेवायची तुमची तयारी आहे का या कारखान्याचा मालक व्हायची तुमची तयारी आहे का या कारखान्याचा ताबा घ्यायची तुमची तयारी आहे का पुढच्या काळामध्ये आपली संस्था आपण वाचवू शकतो कारण ही संस्था वाचवण्यासाठी जी जी लढाई आहे ती लढाई ही काही थोडी थोडक्या असणार नाही आणि वेगवेगळ्या पातळीवरती ही लढाई आपल्याला आज जो ठराव तुम्ही हात उंचावून केलेला आहे हा ठराव उद्याच्या कायदेशीर लढाईमध्ये सगळ्यात महत्वाचा आधारावरतीच हे कारखाना आपण वाचवू शकतो कारण खोट दफ्तर तयार करण्यात आपले साहेब पटायत आहेत प्रत्येक वेळी खोट्या दफ्तराचा खोट्या कागदपत्राचा आधार घेऊन सरकारची सभासदांची बँकांची सर्वांची दिशाभूल त्यांनी आजपर्यंत केले त्यामुळं मी आवर्जून हा ठराव मांडला विरोध करायचा आहे म्हणजे अगदी निखराचा शेवटची लढाई म्हणून ही विरोध कारण उद्या तीन पातळीवर आपल्याला ही लढाई लढावी लड़ा। लागली एक गुरुजींनी मगाशी सांगितलं तसं अगोदर न्यायालयामध्ये जावं लागेल न्यायालयीन प्रक्रिया सुरू करून त्यामध्ये आपल्याला तिथं स्टे घेता येते का त्याबद्दल आपल्याला कामकाज करावं लागेल दुसरी गोष्ट प्रशासकीय पातळीवरती मग राज्याचे मंत्री असतील मुख्यमंत्री असतील सहकार मंत्री असतील अर्थमंत्री असतील एम सी बँक असेल साखर आयुक्त असतील साखर संचालक असतील त्यांच्या पातळीवरती जाऊन आपल्याला ही लढाई लढावी लागणार आहे आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची लढाई आपलं घर वाचवण्याची आपलं कारखाना वाचवण्याची लढाई ही कारखान्याच्या गेटवरती आणि गावागावातल्या रस्त्यावरती आपल्याला लढावी लागणार आहे आणि या तिन्ही लढाईला आपण त्या चेरमन उरलो तरच आपला हा कारखाना शिल्लक राहणार आहे या सगळ्याची जाणीव आपण येणाऱ्या काळामध्ये ठेवावी आणि या लढाईसाठी सज्ज व्हावं कारण आपल्या सा सर्वांचा विचार घेईपर्यंत मी देखील बाबा आपल्याला आपलं जे मत असेल त्या सहमत आहे मी अगोदर सांगेल वैयक्तिक माझं मत तुम्ही मला विचारलं तर जे तुम्ही जे मांडलं तेच माझं मत असणार होत परंतु लढण्यासाठी कोणत्याही एक दोन चार किंवा ह्या व्यासपीठावरच्या दहा माणसांनी ठरवून ही लढाई होऊ शकेल कारण ही संस्था उभा राहताना जसे आहोत उद्याच्या ज्या काय लढाई असतील त्या लढाईमध्ये आपल्याला एकच विनंती असणार आहे की आपण एकट येत असताना आपल्या बरोबर चार लोक सोबत असावे लागले मग ते गेट वरती जाऊन आता देखील फोन येतो कारखान्यावरून की बाबा त्या ताबा जे लोक को आज येणार आहेत आणि कदाचित आजच ताबा आहे असे पण कोण येत आहे मग काल ताबा जी आहे झाली त्या बिलाचे पैसे देतील त्या उद्योजकांकडूनच घेतले असं पण आहे आता आपल्याला तर समोर प्रत्यक्ष वस्तू तिथे माहीत नाही पण ती माहिती म्हणजे तशी आहे जर उद्या ताबा घ्यायची वेळ जर आली आणि ताबा घेण्यासाठी जर कोण सर्थ येणार असेल तर मला नाना म्हणले तसं पहिलं गेट वर जाऊन रोखायचं काम आपल्याला करावं तो जो ताबा घेतोय हुसकावून लावावं लागेल कारण भावा तू या संस्थेचा मालक नाही या संस्थेचा आणि आमच्या सर्वांना विश्वासात याशिवाय तुला ते करता येणार आज मी आता भरपूर वेळ झाल्या त्यामुळे जास्त बोलणार नाही आणि महत्वाचे मुद्दे मी मांडतोय सर्वप्रथम या संस्थेचे संस्थापक आदरणीय स्वर्गीय वसंतदादा त्यांच्या सोबत काम करताना सुरुवातीचे आपले नेते स्वर्गीय असतील यशवंत भाऊ असतील भाऊ असतील बाळासाहेब भाऊ देशमुख असतील गोरखात्या ताण असतील ही सर्व ज्येष्ठ मंडळी ह्या सगळ्यांनी आणि त्यांच्या सोबत काम करायला आणि आज हयात असणारे गुरुजी असतील ताण नाना असतील खरड तर साहेब मागाशी गुरुजीने उल्लेख केला आमच्या वडिलांचा किंवा त्यांनी तो कारखाना जिथून उचलून आणला तिथून उचलून आणताना पासून ते उभारलेपर्यंत त्यांनी चोवीस तास त्या ठिकाणी रक्त सांडायचं काम केलं घाम लावायचं काम केलं अगदी प्रपंचाकडे सुद्धा लक्ष न देता त्या गोष्टी त्यांनी केल्या आणि म्हणूनच ती तळवळ आमच्यामध्ये आहे की गुरुजी तुम्ही ज्या वेळेस ते महाराज वसंतदादांना विकत घेऊन दिलं संस्थेसाठी आणि आमचे वडील ते कारखाना तिथं उभा करत होते त्यावेळेस त्यांना दुपारचा डबा पोचवायचं काम आम्हीच करत होतो पावणीच्या जा शाळेत जाताना डबा घेऊन तिथं जाऊन तोच करायचा एवढ्या त्या भावना तशा जोडलेल्या आहेत आणि आपल्या ह्या भावना जोडलेल्या असताना ही संस्था कुणा तरी माणसाला पस्तीस वर्षासाठी पाणी तत्व पस्तीस वर्ष देणार नाही आहे ना सरांनी सांगितलं राहायचे दर सर आणि तुम्हाला काय अधिकार आहे मला त्यांना विचारायचं आहे की बाबा तुमची निवड पाच वर्षासाठी केली त्यातील दोन वर्ष संपले तुम्हाला कायद्याला अधिकार अजून तीन वर्षाचा तुमच्याला विश्वस्त म्हणून आहे आज तीन वर्षे तुमची जबाबदारी असताना तुम्ही पस्तीस वर्षाचा हिसा नाही एवढी काळजी तुम्ही का करताय मग नाना ही संस्था तुम्ही उभा केली मुलगी तुम्ही सर्वांनी मिळून आपण उभा केली ही संस्था नक्की तुमच्या लेकरबळासाठी उभा केली का जी कोण उद्योजक घेणार आहे त्याच्या लेकरांसाठी उभा केली ही सवाल आता खर तर उभा आहे त्यामुळं आपण उद्याच्या काळामध्ये अजून बी ते तपासतायत अजून बी लोकांवर टाकत टाकताय जी लोक आले त्यांचा बघायला बाहेर माणसं आहेत परवा आम्ही एक में, पत्र देण्यासाठी आयुक्ताला म्हणून एक शंभर दोनशे सह्या आम्ही अचानकपणे गोळा केले एक दोन तासामध्ये आणि एक पत्र न आयुक्ताला किंवा ह्या गोष्टीला आमचा विरोध आहे म्हणून एक प्राथमिक पत्र आम्ही ते तर त्या सह्या केलेल्या लोकांच्या घरी घर कालपासून माणसं की तुम्ही संयामा देता का तुम्ही देता आज इतकी दयनीय अवस्था होऊन ही संस्था तुम्ही पस्तीस वर्षसाठी घेत असताना देखील तुम्हाला लोकांना सभासद करावा म्हणून गेली सहा वर्ष झाला आपण साखर लढतोय परंतु त्यांना ते सभासद घेऊन करून घ्यायला तयार नाही पण मागच्या चंद्रवागेवरती आपल्या कारखान्यावरती चेअरमन साहेबांनी ज्या त्या गावातील विश्वास बोलवली ती जी काही पंधरा हजार लोकांची अनामक लोकांची यादी आहे आणि त्यामध्ये कोण आपले विश्वासू आहेत त्या लोकांच्या खुना करून व लोकांना घ्यायच्या साडेसात हजार रुपये पूर्ण आहेत आणि आपले <laughs> म्हणजे माणूस म्हणताय ना ते आता की सगळं सोडून दिलं सगळं पस्तीस वर्षासाठी द्यायला लागला तरी देखील ला अजून तुम्ही आपला कोण आणि पण हेच कोणा करून घ्यायचा आणि सगळी लोक दादानी थमवलेली त्या यादीत असणारा प्रत्येक माणूस हा वसंत तर तुला कुणाची जरी वळत नसली तरी सगळा परिवार आहे आपण ठेवा मी त्यांना देखील हा जोडून विनंती करतो स्वर्गीय वसंतदादांनी या महाराणावरती मोठ्या कष्टानं सर्व सहकारांच्या मदतीनं आपल्या सर्वांच्या ताकदीनं शक्तीनं पैशाने ही जी काय नंद म्हणून आहे हे कोणाच्याही घशात तुम्ही घालू नका तुमच्या वडिलांनी खूप कष्ट करून खूप आणि सर्वांच्या मतीने संस्था उभा हो केलेली आहे तर या संस्थेला भाड्याने देऊन एवढं मोठं महापाप तुम्ही करू नका या सभासदामध्ये अकरा हजार सभासद आहेत जर संस्था चालवणं तुम्हाला आता शक्य राहिले नसेल तर आपण बाजूला व्हा या अकरा हजारापैकी कोणी माणूस पडेल ही संस्था सक्षमपणे चालवू शकते जर तुम्हाला येत नाही याचा अर्थ गुणालाच येत नाही असं होऊ शकत आज जो माणूस कारखाना घेणार आहे त्या माणसाला घ्यायला गोष्ट म्हणजे नक्कीच फायद्या तोट्यात कळतो म्हणून घेतोय ना उद्योगपती घेतोय म्हणजे उद्योगपती नक्कीच फायदा तोटा बघून घेणार म्हणजे संस्था चालवून फायदा होतो म्हणूनच एखाद्या दादा कारखाने होतात उद्योगपतीचे म्हणजे त्या संस्था चालवण्यात फायदाच असतो तोटा असायचं काही कारण नाही पण तुम्हाला मात्र वर्षाला शंभर शंभर कोटीची कर्ज देऊन ही संस्था तोट्यात का झाली आज मागच्या जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये मी विषय मांडला होता की बाबा पाच वर्षाचा हिशोब मांडला होता की पाच वर्षामध्ये तुम्हाला साखर मोलेसिस बगॅस मळी पोजन बिस्लरी जे काही प्रोडक्ट तुम्ही तयार करता त्याच्या माध्यमातून साधारण सव्वा सहाशे कोटी तुम्हाला जमा झाले मी कमी दर पकडून सांगतोय पन्नास शंभर कोटी जास्त सव्वासहाशे कोटी रुपये तुम्हाला जमा झाले दोन हजार एकवीस नंतर कोरोना नंतरचा हिशोब सांगतोय आणि त्याच पाच वर्षामध्ये तुम्हाला राज्य सहकारी बँकेकडून शासनाच्या थकामीवरती एकशे ऐंशी कोटी रुपये मिळाले आणि शंभर कोटी रुपये तुम्हाला इतर बँकांकडे मिळाले असे दोनशे ऐंशी कोटी हे सहाशे वीस तीस कोटी नऊशे कोटी रुपये तुमच्याकडे गेले चार वर्ष झाले गुरुजी तुम्ही सांगितलं कारखाना उभा राहिला पाच दहा कोटी मध्ये नऊशे कोटी रुपये चार वर्षामध्ये येऊन जर आपल्याला बाजारामध्ये तुम्हाला किराणा दुकानात माल मिळतो तुमची जर पद शिल्लक तर कोणत्याही दुकानामध्ये कोणत्याही बाजारपेठेमध्ये तुम्हाला माल मिळू शकतो जो नवीन माणूस चालवायला घेतो तो माणूस आपल्यावरच कर्ज फेडण्यासाठी येणार नाही काही लोकांचा असं मत आहे किंवा काही मी सर्वांशीच चर्चा करताना की अरे चा करता हे चालू चालवत नाही मग जर दुसऱ्याला दिला तर तो चांगला चालवल आपल्याला दर तर मिळेल आपला ऊस तर जाईल अशी रीती भावना काय समस्या नाही माझ्या खाजगी मग माझा यांना असं म्हणत होते की तुम्ही म्हणताय तो तुमचा विचार योग्य की कारखाना चांगला चालला पाहिजे आपल्या सर्वांच संसाला दर चांगला मिळाला पाहिजे आपल्या सर्वांचं पण हे करण्यासाठी ही संस्था कोणास तु, तु, हो दिली पाहिजे का हे करण्यासाठी आपले लोक कसं नाही का आणि तुम्हाला पंचवीस वर्ष आज त्यांचे काय बघल बच्चे आम्हाला विचारतात सोशल मीडियातून तुम्हाला दिली तर तुम्हाला चालवा येणार जेव्हा तुझ्या नेत्याने आमच्या बापांनी दिली तेव्हा विचार नव्हतो बऱ्याच मंत्रा सांगितलं की अटक काय कोण म्हणलं त्यांना फक्त टेम्पो चालवायला आम्ही त्यावेळेस विचार होतो का की बाबा तुम्हाला ही संस्था चालवाईल का दोन हजार सोळा ला मंत्री तुम्ही आधी सोडा चालवायला खूप लोक आहेत आम्ही काही हा पापलेला नाही पहिली तर आमची विनंती आहे की तुम्हीच चालवा अठ्ठावीस पर्यंत तुम्ही चालवा तुम्हाला पैकी आम्ही मदत पण तुम्हाला होत नाही तुमची खात्री झाली असेल तर बाजूला बाप चालवायसाठी खूप सक्षम असते रेडिओ उपलब्ध करण्यासाठी सुद्धा काही अडचण नाही त्या गोष्टी देखील आम्ही चाचपणी केलेली आहे बाजारामध्ये इतका पैसा आहे की कोणी लावायला तयार आहे फक्त माणूस बदलला पाहिजे त्यामुळे त्या अटीला आपण उद्याच्या काळामध्ये स्टिकअप राहूया आणि बारे तत्वावर देण्यासाठी ज्या गोष्टीला आपण कडाडून विरोध करूया अधिक समय आता बोलत नाही मग सचिन पाटलांनी काहीतरी मुद्दा मांडला की आय निवेदन तुम्ही लढाई अशी टप्प्यात आणता आणि तुम्हाला फोन करून कापायला होते तस नाही हा देखील त्यांनी हजार सोळा निवडणूक झाली त्यानंतर आज ताग गेल्या दहा वर्षापर्यंत त्या व्यक्तीची आणि माझी वैयक्तिक गाडवाट माझ्या घरी फक्त एकदा आली ती झाली दोन हजार एकवीस सालच्या श्रावण आणि त्यावेळेस देखील ते दे कशासाठी आले होते माझ्याकडे की कारखान्याला तुम्ही जे काय आता ही काय कायदेशीर कारवाई करायला ती करू नका माझ्या घराबाला अडचणी आम्ही तुरुंगात जाऊ एवढे पैसे देणार आज पैसे ना सा नाही हे सांगण्यासाठी मला द्या आणि त्यावेळेस त्यांना मी सांगितलं होतं की चार महिन्यामध्ये तुम्ही पैसे देतो नंतर देऊन टाका मला काय कायदेशीर कारवाई करावी तुम्हाला कुठेतरी आर्थिक मानावर ही माझी भूमिका नाही लोकांचे पैसे मिळावे तेवढा त्यांनी चार महिन्यामध्ये ते केलं नाही त्यानंतर आपण कायदेशीर कारवाई केल्या आणि सेवेचे आदेश घेतले आपण आणि तेवीस कोटी रुपये आपण तेच लोक आपल्या छंदर्भ सभासद त्या लोकांना आपण मिळवून अजून पण ती लढाई संपलेली नाही पार्टी बदलली राजकीय म्हणून हस्त घेतला आणि ती कारवाई दाबण्याचा प्रयत्न त्यानंतर आपण हायकोर्ट मध्ये गेलो आज हे आपले दोन मॅटर हायकोर्टमध्ये ते चालू आहे केंद्र सरकारनं परवाच मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये चोवीसच्या आपण जो तपास करून तिने जो अहवाल केला होता त्या अहवालाला मंजुरी दिलेली आहे आणि त्या अहवालानुसार बहात्तर कोटी रुपये यांनी लोकांचे जमा केले तसं शासनाचा अहवाल सांगतो केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांचा अहवाल सांगतो त्या बहात्तर पैकी फक्त बावीसच निघते अजून पन्नास शिजले आणि मगाशी उल्लेख केला की व्याज मिळालं नाही ते अतिशय बरोबर आहे की सेवेचा नियम असू द्या एचा नियम असू घेतल्यापासून आठव्या दिवसापासून व्याज चालू करा आणि सरळ जे काय दा रक्कम असेल शे ती शेतकऱ्यांची परत दिली म्हणजे आज बहात्तर कोटीचे दोनशे दहा कोटी झाले जवळपास तिप्पट रक्कम होईल कारण ती रक्कम घेऊन आज पंधरा वर्ष झाले आणि ती सगळी रक्कम मिळाल्याशिवाय आपण शांत बसणार नाही आणि तो लढा देखील आमचा तिथं सुरू आहे आणि तो, तो कायदेशीर लढाईच्या माध्यमातूनच राहिलेले देखील तुमचे पैसे आम्ही मिळवून देऊ हे देखील आपण सर्वांनी खूप अल्पावधीमध्ये इथं आज आलं फक्त ही सुरुवात आहे की ही लढाई इतर निवडणुकासारखं किंवा हा निवडणूक नाही ही गोष्ट राजकारणाच्या पलीकडे आहे मी सर्व लोकांना हात जोडून विनंती करणार आहे जेवढे अकरा हजार सभासद आहेत मी त्यांना विनंती करणार आहे जे त्यांचे चालू संचालक आहेत मी त्यांना विनंती करणार आहे जे ज्या कोणी लोकांनी या संस्थेमध्ये अनामत भरलेला असू द्या ट्रॅक्टर मालक असू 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 द्या द्या वाहतूक ठेकेदार कामगार द्या ज्या ज्या लोकांचे म्हणून या ठिकाणी काहीतरी योगदान आहे त्या सर्वांना मी हात जोडून विनंती करणार आहे की राजकारणाच्या पलीकडची ही लढाई आहे याच्यामध्ये राजकारण आणू नका अगदी चेअरमन साहेबांना देखील विनंती करणार आहे की आपण ही संस्था भाड्याने देऊ नका एवढं मोठं मापाप करू नका आणि इतरांना विनंती करणार आहे जर चेअरमन साहेबांनी आपल्या विनंतीला मान नाही दिला तर त्यांचा हा डाव हाणून पाडण्यासाठी गट तट विसरून तुम्ही आमच्या सर्वांच्या सोबत सामील व्हा ही विनंती मी त्या संस्थेशी संबंधित असणाऱ्या प्रत्येक माणसाला राजकारणाच्या पलीकडची लढाई आहे ही गोष्ट डोक्यामध्ये ठेवा कारण राजकारण प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये करायचं नाही माझं वैयक्तिक स्पष्ट मत आहे की संस्था दिवस आपल्या पूर्वजांनी वाढ वाढल्याने खूप कष्ट अहो एखाद्या माणसानं एखादं झाड लावलं त्या झाडाच जर एखादी खांदी कापायची झाली तरी सुद्धा आपण दहा वेळा विचारतो की आपल्या बापाने हे झाड लावलं त्याची एखादी खांदी तरी आपल्या दारातल्या अंब्याच्या आपण कापतोय आज एखादा तुकडा आपल्या आजोबांना कष्टाने घेतलेला असला तर आपल्यावर किती कर्ज आनंद संकट आलं तर आपण विचार करतो की नाही माझ्या आजोबा घेतलं होतं अजून काहीतरी फिडक आणि ही, ही माणूस गेल्या पाच दहा वर्ष पंचवीस वर्ष हिशोब बघितला जरा धर दर संस्था विकत चाललाय सीताराम कारखाना आपल्याच पैशात उभा करून विकला डेरी आपल्याच पैशात उभा करून विकली प्रतिमा पथ संस्था बंद पाडली यशवंतपत संस्था बंद पाडली आता चंद्रभागा पाण्या मग आमच्या मार्फत ज्या असणारे ज्या संस्था आहेत ज्या आमच्याच पैशातून उभा आहेत त्या तुम्ही विकताय मग अडीच राहण काय विकत नाही काही काय काढत वाडी जरान काही काय काढत अजून कुठे कुठे घेतलेले काय काय डोंगरावर दर्यात खोरे तिथलं काय काय काढलं त्या विक ना त्या विकारात ही संपत्ती आहे त्या आणि ही संस्था वाचवा कारण ही संस्था वाचली तर तुमच्या वडिलांचं नाव आयरामवर ना ना राहणार आहे आमच्या दादाचं नाव आयरामवर ना राहणार आहे संपत्ती तुम्ही अजून दहा वेळा मिळवू शकता ही संस्था वाचवा आता उद्या येणाऱ्या काळामध्ये एक साधारण जी दिशा म्हणून की ज्या तीन पात्रवरती लढाई लढाई लागणार आहे हे तर मी तुम्हाला सांगितलं आता जे काही एकूण आहे की साधारण तुम्हीच मला सांगा की काय लोकांनी मांडले की आपण सर्वजण जाऊन चेयरमैन साहेबांना देखील भेटून विलगते करायचं आहे का तसं भेटायचं का त्यांना संचालकांना जाऊन भेटायचं आहे का कारण कारखान्यावरती जाओ नाही नाही तुम्ही असं करा सगळे आधी माझी संचालकांना जाऊन भेटून भेटत नसतील तुम्हाला ते सांगत प्राथमिक म्हणून आपलं काम आहे म्हणून आपण आता आपले ते निवडून आलेले चेअरमन आहेत म्हणल्यानंतर ते आपले सध्या तिथले प्रमुखच आहेत कुटुंब प्रमुख म्हणलं तर चालेल या चंद्रभागा परिवाराचे कारखाने तर आपण त्यांना सांगू त्यांना भेटू संचालकांना भेटू मंत्री जे आहेत सहकार मंत्री बसून आपण आपण त्यांना निवेदन आपण सर्व प्रमुख जेवढे जे तेवढ्या संख्येनं येत्या दोन दिवसांमध्ये आपण वेळ घेऊ तुम्ही ते हजर राहा मग त्यांना पण सांगू आपण आणि आमचं म्हणणं आहे का आमचं काय म्हणजे सांगा तुमचं पण जे काय चाललंय काय काय चाललंय ते आम्हाला सांगा अजून एकदा त्यांना आपण संधी देऊ त्यातून जर झालं तर चांगली गोष्ट आहे तसे तर आपली लढाई सुरूच राहणार आहे त्यामुळं उद्या येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या वेळ आपल्याला आम्ही बोलू त्या त्यावेळेस आपण अगदी निघा रात्री देखील कारण कधी ही संस्था ताब्यात घेण्यासाठी लोकं येतील आणि कधी आपलं फुल ब्लाऊज चावी घेऊन जातील हे सांगता येणार नाही आणि यामध्ये सर्वांना फोन करणं सर्वांपर्यंत गुरु पोचवणं थोडं झी घीज होत आहे आठ वेळ लागेल दहा मिनटं तर एखादी गोष्ट करायची असते दोन तासामध्ये तर आपण आता जे आपले नंबर आपण सगळ्यांनी दिलेत काय आपले नाव नंबर सगळ्यांनी दिले का त्याचा आपण एक ग्रुप बनवतो आणि काय जे असेल ती सूचना त्याच्यावरती टाकल्या तरी त्या आपला वैयक्तिक निरुपाय असं समजा आणि त्या निरुपा होत्या आपण हजर राहा त्यानंतर आता ज्या आपल्या सह्या घेतल्या होत्या त्या सह्यामध्ये आता जे ठराव मांडलेत आपण ते ठराव आपण त्या त्याला जोडूया राजे कारखान्यावर आजी माझी संचालक आपले असतील बुधवारी अकरा वाजता आपण कारखान्यावरती जाऊ बुधवारी अकरा वाजता कारखान्यावरती आपण जाऊयात आपण त्यांच्या चेअरमन साहेबांना पण आपल्या बरेच विनंती करतोय की बुधवारी सकाळी अकरा वाजता आम्ही सर्व सभासद आजी माजी संचालक कारखान्यावरती येतोय तुम्ही देखील या आणि ह्या सगळ्या शंकांना निरसन करा आणि जे काय असेल ते एकदा समोरासमोर सोक्ष होऊन जाऊ द्या आता या गोष्टीचा समारोप करतो साधारण आपल्याला सर्व गोष्टी लक्षात आले वार्षिक सर्वसाधारण सभा असेल उद्या रस्त्यावर इथं लढावं लागेल उद्या तहसीलदारकडे जाऊन आंदोलन करावं लागेल किंवा कुठल्या मंत्र्यांच्या जावं लागेल तर या सगळ्या गोष्टीसाठी आपण तयारी ठेवा एक शिष्टमंडळ कारण यांना पैसे देताना ना अजितदादा त्याच्यामध्ये त्यांनी बाबा अजितदादा त्यांना पैसे द्यायचे एम एसी बँका आणि दादा यांना आपल्याला भेटायचे की आपण एक शिष्टमंडळ सर्व जुन्या जाणते आणि काही तरुण माणसांचं घेऊन आपण काय पाच पन्नास लोक दादांची वेळ आपण घेऊया त्यांना सांगू आणि त्यांना सगळ्या गोष्टी त्यास पटवून देऊ सरकार मंत्री असतील दादा असतील अजून कोण असतील आणि त्या सगळ्या मार्गातून जो मार्ग निघेल ते काढूया कमीत कमी वेळात आपण सर्वजण इतर उपस्थित राहिला अगदी गेले तीन तास ही मिटिंग सुरू असतो यातून आपली तळमळ पण झालं होती की आपण इथं सर्वांनी विचार मांडले विचार ऐकले